Hello, I'm Doctor Priyanka Pande, Ayurveda consultant and clinical dietitian. आज आपण बघणार आहोत Arthritis. Arthritis हा भरपूर प्रकारचा असतो. आपण याचे जनरलाइज सिमटम्स आता बघणार आहोत. पहिलं असतं जॉईंट पेन. जॉईंट पेन एकापेक्षा जास्त संधींमध्ये आपल्याला पेन जाणवतो. दुसरं म्हणजे स्टिफनेस, मॉर्निंगमध्ये पण अकडन जॉईंट्समध्ये आपल्याला जाणवते. मुवमेंट ही रेस्ट्रिक्टेड झालेली असते आणि लास्ट असतं जे थोड्या प्रमाणात स्वेलिंग पण जाणवते. थंडीमध्ये आपल्याला जॉईंट पेन जास्त प्रमाणात का जाणवतात, याची काही कारणे आहेत. जसं वातावरणातील टेम्परेचर जे असतं ते कमी झालेलं असतं. टेम्परेचर कमी झाल्यामुळे काय होतं, मसल म्हणजे सराउंडिंग टिश्यूज जे असतात त्याचं जे टाईटनिंग झालेलं असतं. प्रे वातावरण जसे एअरमधलं प्रेशर जे आहे ते कमी असतं. ते प्रेशर कमी असल्यामुळे ती टिश्यूज जे आहे ते एक्सपांड होतात आणि त्याचं प्रेशर जे आहे नर्व आणि जॉईंट्सवरती होतं, त्याच्यामुळे पण पेन फील होतं. थर्ड म्हणजे सायनोव्हियल फ्लुइड. सायनोव्हियल फ्लुइड म्हणजे आपल्या ज्या जॉईंट्समध्ये एक प्रकारचं वंगण असतं ते थिक झालेलं असतं, त्याच्यामुळे मुवमेंट जी आहे ही स्मूथ होत नाही. चौथं की आपल्या शरीरातील ब्लड, थंडीमुळे आपल्या शरीराला वॉर्म गरम ठेवायसाठी बऱ्यापैकी ब्लड फ्लो जो आहे तो टुवर्ड्स तो कोअर ऑर्गन गरम वॉर्म ठेवायसाठी आपल्याला तो कोअरकडे पाठवला जातो. त्यामुळे बाकीचं जे ब्लड फ्लो हा रिड्यूस केला असतो, रिड्यू रिड्यूस झालेला असतो एक्स्ट्रीमिटीजचा. त्यामुळे आपल्याला नमनेस आणि स्टिंगलिंग सेन्सेशन म्हणजे आपल्याला हातापायाला मुंग्या येते किंवा असं नम झाल्यासारखं वाटतं, हे याचे बेसिक आपल्याला जा जास्त प्रमाणात थंडीमध्ये जाणवतं. तर ह्यासाठी आपण काही डायटरी मॅनेजमेंट केल्याने आपल्याला याचा फरक जाणवू शकतो. पहिला म्हणजे आपण एक गाईचं तूप घेणे. गाईचं तूप कसं घ्यायचं, एक चमचा पातळ करून म्हणजे साधारणतः पाच ग्राम हे गाईचं तूप आपण एक ग्लास किंवा एक कप गरम पाण्यामध्ये सकाळी उपाशी पोटी घेणे. दुसरं म्हणजे आज आहारांमध्ये आपल्या आहारामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असलेलं रिच फूड आपला आहारात त्याचा समावेश करणे, जसे फ्लेक्सीड म्हणजे जवस आणि अक्रोड अशा प्रकारचा आपण नट्स आपण ॲड करू शकतो. थर्ड म्हणजे जिंजर वॉटर. जिंजर वॉटर म्हणजे आल्याचं पाणी. आल्याचं पाणी कसं बनवायचं, एक ग्लास गरम पाण्यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा किसायचा आणि त्याला झाकून ठेवायचा आणि पाच मिनिटांनंतर त्याला sip by sip sip by sip तुम्ही कन्झ्युम करायचा. अशा प्रकारे आपण डायटरी मॅनेजमेंट थोडे मॉडिफिकेशन्स करून आपण याचं थोडंसं कमी प्रमाणात याचं डायटरी मॉडिफिकेशन्स करून आपण याला थोडं प्रमाणात कंट्रोल करू शकतो. तसंच डिटेल कन्सल्टेशनसाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझे डिटेल कॉन्टॅक्ट आणि क्लिनिकचा ॲड्रेस इथे दिलेला आहे. ऑनलाईन ऑफलाईन आपण कन्सल्टेशन प्रोव्हाइड करतो. Thank you.